Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तळेगाव दाभाडे टोल नाक्यावर फिल्मी स्टाईल चकमकीत पिंपरी चिंचवड पोलिसांनी 3 सराईत गुन्हेगारांना आज पहाटे जेरबंद केले. आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न करताना पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी तात्काळ प्रत्युत्तर दाखल कारवाई करत आरोपींना शरण येण्यास भाग पाडले. घटनेनंतर केलेल्या तपासात आरोपींकडून 2 पिस्तुले तसेच घरफोडीमध्ये चोरी केलेले महत्त्वाचे साहित्य जप्त करण्यात आले. पोलिसांच्या माहितीनुसार पकडलेले तिन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर घरफोडी, जबरी चोरी, मारहाण अशा विविध गंभीर प्रकरणांची नोंद आहे. त्यापैकी एक आरोपी हा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत मोकामधील असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ही कारवाई अधिक धाडसी आणि महत्त्वाची ठरली आहे. ही कारवाई पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 2 ने केली आहे. घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे पुढील तपास सुरू करण्यात येत आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, तळेगाव दाभाडे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.